नमस्कार. सध्याच्या काळात डिप्रेशन हा शब्द सगळीकडे मोठ्या प्रमाणात ऐकायला मिळते. मानसिक तणावामुळे अनेक सेलिब्रिटींनी स्वतःचे जीव देखील गमावले आहे. अशातच अभिनेत्री पत्नीने अपघातात जीव गमावल्याने आता डिप्रेशनमध्ये अभिनेत्याने देखील या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते चंद्रकांत यांचे निधन झाले आहे. त्यांनी त्यांच्या राहत्या घरी आत्महत्या केली आहे. काही दिवसाआधी अभिनेत्री pavitra jairam हिचे कार अपघातात जागीच मृत्यू झाले. मात्र पत्नीच्या निधनाचे दुःख सहन न झाल्याने चंद्रकांत यांनी देखील आत्महत्या केली आहे. मागील काही दिवसापासून चंद्रकांत हे डिप्रेशनमध्ये होते. तसेच त्यांनी मृत्यूआधी सोशल मीडियावर एक पोस्ट देखील शेअर केली आहे. अभिनेते चंद्रकांत यांच्या निधनाने सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे चंद्रकांत यांना भावपूर्ण श्रद्धांजली.